बांधकाम कामगारांसाठी संसार उपयोगी भांडे व सुरक्षा संच वाटप कार्यक्रम संपन्न. आज देवारपाडे, वडगाव, भायगाव, श्रीरामनगर, झोडगे, डोंगराडे, दहिदी शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादा भुसे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडे व सुरक्षा संच वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या कामगार बंधू भगिनींना दैनंदिन उपयोगी भांडी संच तसेच त्यांच्या सुरक्षेसाठी अत्यावश्यक असलेला सुरक्षा संच वाटप करण्यात आला. या उपक्रमामुळे मोठ्या संख्येने कामगारांना थेट लाभ मिळाला असून त्यांचं आयुष्य अधिक सुरक्षित व सुलभ होण्यासाठी हा महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. या कार्यक्रमात कामगार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शासकीय योजनांचा लाभ प्रत्यक्ष घेतला. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटल्याचे चित्र पाहायला मिळाले. S nine T V news, Ganesh Shinde, Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.